आमदार राहुल आवाडे यांच्या स्वनिधीतून दातारमळा गल्ली नंबर 1 येथे नवीन कूपनलिकेचे उद्घाटन. इचलकरंजी विधानसभेचे धडाडीचे व कर्तव्यदक्ष आमदार राहुलजी आवाडे यांनी दातारमळा गल्ली नंबर 1 परिसरातील नागरिकांची दीर्घकाळची पाण्याची गरज ओळखून आपल्या स्वनिधीतून नवीन कूपनलिकेचा प्रकल्प मार्गी लावला आहे. या उपक्रमामुळे परिसरातील नागरिकांना दिलासा मिळाला असून सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. या कूपनलिकेच्या उद्घाटनप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक संतोष शेळके, माजी नगरसेवक नागेश पाटील व तात्यासो कुंभोजे यांच्यासह सौ ज्योती पाटील, दिनेश शेटके, बाळासो दिवटणकर, यश गवळी, घनश्याम सावंत, राम नाईकवडे तसेच महिला कार्यकर्त्या सपना भिसे, छाया तोडकर, रुपाली हाळूर, मनीषा कुंभार, मंदाकिनी कुंभार, पद्मा सूर्यवंशी, रंजना दिवटणकर, साधना दिवटणकर, वृंदावनी नाईकवडे, अनिता परीट, उज्ज्वला मद्धवणावर, सुमन परीट, रेखा मोहिते, प्रभावती जाधव, निकिता शेटके, सरला काशीद, प्रियंका दाडमोडे, निकिता शिंदे, बीबी माने, शेला शिंदे यांच्यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार राहुल आवाडे यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून तत्काळ निधी उपलब्ध करून दिल्यामुळे परिसरातील पाण्याचा प्रश्न कायमचा मार्गी लागला आहे. या उपक्रमामुळे दातारमळा गल्ली नंबर 1 येथील नागरिकांनी आमदार आवाडे यांचे आभार व्यक्त केले आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.